Chhatrapati Sambhajinagar शहरातील एका सोन्याच्या दुकानामध्ये त्र्याण्णव वर्षाचे आजी आजोबा आले. त्यांना एक ग्रॅमची एक पोत घ्यायची होती. त्यांच्याजवळ किती पैसे होते ते त्यांनाच माहीत, पण पत्नीचं पतीवर आणि पतीचं पत्नीवर असलेलं प्रेम त्या या सोन्याच्या दुकानात आल्यानंतर दिसून आलं. गरिबी परिस्थिती, इतकी वर्ष त्यांना एक पोत घेता आली नाही म्हणून त्याचं दुःख होतं. अशा वेळेस आता तरी आपण एक पोत घेऊन द्यावी म्हणून आजोबा इथं आले. त्यानंतर हे सगळं बघितल्यानंतर त्यांना ते शक्य वाटत नव्हतं, मात्र दुकानदाराने त्यांना एक वेगळी अनुभूती दिली आणि त्यांना एक ग्रॅमची जी पोत आहे ती तर दिलीच, त्यासोबतच त्यांनी पैसेही घेतले नाहीत. हा व्हिडिओ देशभर गाजतो आहे आणि हेच ते दुकान आहे गोपिका ज्वेलर्स, जिथं आजी आजोबांचं प्रेम या सगळ्यांनी जिंकलेलं आहे आणि त्या आजी आजोबांचं प्रेम या सगळ्यांना भावलेलं आहे. नेमकं घडलं काय हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत या गोपिका ज्वेलर्सचे मालक आहेत. नाव काय तुमचं?
निलेश निलेश खिवंसरा.
निलेश. निलेश खिवनसरा, तुमचं कौतुक आहे की तुम्ही त्यांचं प्रेम जिंकलं, म्हणजे तुम्हाला सुद्धा भावलं की असं प्रेम असावं. अं, नेमकं काय घडलं, ते कुठून आले होते आणि तुम्हाला सुरुवातीला काय वाटलं आणि त्यानंतर तुम्ही त्यांच्याशी कसं बिहेवियर केलं ते आम्हाला सविस्तर सांगा.
काय आहे की सगळ्यात अगोदर आमच्या पहिल्या शोरूममध्ये आले होते. हे सेकंड नंबरचं शोरूम आहे. त्यांनी तिथे आल्यानंतर माझी म्हणजे दुकानामध्ये एंट्री झाली आणि ते पण आले. मी मॅझिनाईन फ्लोअरला गेलो तोपर्यंत त्यांनी खाली काहीतरी पाहिलं आणि मी तिथे त्यांना भेटलो होतो, त्यांच्यासोबत गप्पाही केल्या होत्या. पण मी वरती असताना ते निघून गेलं. माझ्या मनाला थोडं दुःख झालं की हे गेले. पण मी ज्यावेळेस या शोरूमला आलो आणि वरती माझ्या ऑफिसमध्ये बसलो तर मी कॅमेऱ्यामध्ये पाहिलं ते जी वृद्ध आजोबा आहेत आणि आजी ते ह्या शॉपमध्ये आलेले आहेत आणि त्यांनी काही परचेस केलं. तो मुलगा आला वरती, म्हणे सर ते जे गेले ना तुम्हाला वाटलं होतं ते आलेत. तर मी आलो खाली. आल्यानंतर ते इथे होते. मी म्हणून बाबांना म्हटलं, बाबा तुम्ही मला ओळखलं, मी त्या पहिल्या शोरूममध्ये भेटलो होतो, व्हिडिओमध्ये आहे बघा ते. ते म्हणे हो. मी म्हणलं तुम्हाला आमच्या स्टाफने थोडा गैरसमजही झाला होता, पण तुम्हाला आतमध्ये घेऊन व्यवस्थितरित्या दाखवलं. ते म्हणे इथंही मला दाखवलं आणि मला म्हणलं काय घेतलं मग तुम्ही? ते म्हणे पोत घेतली. म्हटलं अजून काय घेतलं? म्हणे ही हे घेतलं म्हणे. मग त्यांना ते माहीत नव्हतं त्या वस्तूचं नाव काय, ती मंगळसूत्राची वाटी होती. म्हटलं बरं, आवडली का? ते म्हणे हो. म्हटलं आजींना? ते म्हणे आजींनाही आवडली. आणि ती घेतच नव्हती म्हणे, तिला म्हणलं घे ना, मी देतो पैसे. आणि मग अशा स्वरूपामध्ये ते घटना घडली. नंतर त्यांनी ते पैसे ठेवलेले होते तिथे अकराशे वीस रुपये. ते मी म्हणलं किती पैसे आणले तुम्ही? ते म्हणे हे काय इथे.
तर मी म्हणलो अरे बापरे, इतके पैसे आणले तुम्ही? तर म्हणे कमी पडले का? मग त्यांनी ना ते एक पिशवी होती खाली, त्यामधून ते दोन पोटली उचलल्या आणि ते म्हणे अजून पडले कमी तर माझ्याकडे आहे. मी त्याला हात लावला, चिल्लर होती ती.
कोण आजोबांनी म्हणले?
हो, चिल्लर होती. पण ते आजीला काहीतरी द्यायचंच त्यांना, एवढंच त्यांच्या लक्षामध्ये होतं आणि खूप प्रामाणिक होते बरं. म्हटलं नाही, हे ठेवा खाली. तर त्यांनी ठेवलं. तर आजीला म्हणले तुझ्याकडं ते पाकिटमध्ये पैसे आहेत ना? ते आहे की. मग त्यांनी ते पाकिट दिलं, त्याच्यात त्यांना दहा दहा वीस वीसच्या काही नोटा अशा चुरगळलेल्या होत्या, मी त्या हातामध्ये घेतल्या. तर एवढे बस का अजून द्यायचे? म्हटलं नाही, हे धरा तुमचे पैसे, हे आजीच्या आजीला, आजोबाच्या आजोबाला हे नको मला, आणि ही माळा तुम्हाला, आणि ही जी मंगळसूत्राची वाटी आहे आजोबा तुम्ही द्या आजीला. नग नग नग. तर मी म्हटलं नाही द्या तुम्ही. मग त्यांनी ते दिलं आणि त्यांनी लगेच असं तोंडाला हात लावला, म्हणजे नाही का ते प्रामाणिक, बाबा काहीतरी घ्या पैसे, काहीतरी घ्या. म्हटलं न पैसे नको. आणि मग त्यांनी मी नाही म्हटल्यानंतर त्यांच्या थोड्या डोळ्यात अश्रू आले. ते म्हणे तुमच्या एवढा एक मुलगा होता माझा, तो वारला, तो खूप चांगला होता, आणि जो दुसरा मुलगा आहे तो पितो वगैरे, त्यामुळं आम्ही राग राग घर सोडलं. ते थोडंसं मला ते आता आम्हाला तर जमत नाही ते सांत्वन करायचं, तर ते कसं तरी मी त्यांना हसवलं. हसवण्याचा मुद्दा असा होता की मी म्हटलं आजीला जीव लावता का आजोबा तुम्ही? ते म्हणे मग. मग मी आजीला विचारलं, हा लावते म्हणे. आणि म्हणे आता काय वय आहे का आमचं, म्हणून त्यांनी माझ्या पाठीत दोन हे केलं आणि हसले. मग म्हटलं की चहा प्यायचा मला, आणि ते चहा पिऊन त्या ठिकाणी गेले. परंतु त्यांचं आम्ही पाहिलं की जे जोडप्याचं प्रेम असतं ना नाईन्टी थ्रीमध्ये, त्र्याण्णवमध्ये, ते आम्हाला बघायला मिळालं. आम्ही तर आमचं कर्तव्य केलं.
तोच प्रश्न होता की तुम्हाला असं का वाटलं की यांच्याकडून पैसे घेऊ नये म्हणून?
काय होतं की ते असे थोडे थोडे पैसे जमा केलेले होते आणि ते थोडं मला जरा हे झालं, हां, आणि म्हणून मी ते दिलं. आणि ते माझं कर्तव्य पण आहे, कारण द्यायला पाहिजे, असं करायला पाहिजे. आम्ही ते साहजिकरित्या केलेलं आहे. महाराष्ट्रामध्येच नाही तर ते भारतामध्ये पूर्ण लोकांनी त्याला उचललं, खूप आशीर्वाद दिलेत मला. उलट मीच परेशान झालोय की इतका व्हिडिओ कसा काय चालला.
त्यांचं प्रेम बघून आणि त्यांची स्थिती बघून तुम्हाला वाटलं की आता आपण दिलं.
ते द्यायला पाहिजे आपण, आणि ते मी दिलं, साहजिकरित्या ते दिलं मी.
त्र्याण्णवचा काय विषय म्हणजे?
त्र्याण्णव वर्ष त्यांचं. आणि आजीला विचारलं, आजी तुमचं वय किती? तर आजोबा म्हणले नाही, आजी म्हणल्या ऐंशी. तर आजोबा म्हणले नाही नाही ऐंशीची नाही ती, ती सत्तर वर्षाची आहे.
ते कुठले होते?
त्यांनी सांगितलं जालना जिल्हा मंठा गाव काहीतरी, मंठा गावाच्या आजूबाजूचे कुठेतरी.
या हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या सोशल प्लॅटफॉर्मवर टाकल्यानंतर तुम्हाला खूप फोन आले असतील ना, खूप रिस्पॉन्स मिळाला असेल ना?
हे बघा, रात्री नऊ वाजता आम्ही तो पोस्ट केला. रात्री पोस्ट केल्यानंतर मी जे माझं एक नंबरचं शॉप आहे ते क्लोज करून इकडे पायी पायी येत होतो. तर मी म्हटलं दहा वाजले होते आम्हाला, म्हटलं काय चालू आहे इंस्टाग्रामवरती, सकाळीपासून खोललो नाही म्हणून पाहायला गेलो तर तो व्हिडिओ आहे ना तीस के दाखवत होता लाईक. मी माझा लिटरली चष्मा काढला, पुसला, म्हणलं खरंच तीस के आहे का, कारण इतक्या लवकर जात नाही आमचा व्हिडिओ, कोणताच गेलेला नाही इतक्या लवकर.
इतकं सामाजिक भान असावं दुकानदाराला, याचा अर्थ खरंच कौतुकास्पद आहे. कारण तुमच्याकडे बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा वीस पंचवीस एम्प्लॉई आहेत.
नाही नाही, या दुकानामध्ये सात ते आठ आहेत आणि त्या दुकानामध्ये सात ते आठ आहेत.
हां,
आणि व्यवस्थित लेडीज, आमच्या आमच्या लेडीज पण आहे ना, त्यांना पाणी विचारलं होतं त्या आजोबांना आणि मदतही केली होती दाखवण्यामध्ये वगैरे. तर यांचा अभिमान आहे मला. <laughs>
बरोबर. म्हणूनच महाराष्ट्रातल्या काय देशभरातल्या लोकांना तुमचा अनु अभिमान आहे, कारण असं प्रेम जर प्रत्येक दुकानदाराने दिलं तर त्याच्या पाठीवर कौतुकाची थाप मिळते. हे निलेश आहेत, निलेश खेवनसरा, आणि त्यांचं हे दुकान आहे सोन्याचं. म्हणजे वन ग्रॅम सोनं असतं, म्हणजे वेगवेगळ्या दागिन्यावर ते पॉलिशड असतं, ते विकतात. पण त्यांचं मन एक ग्रॅमचं नाही तर कितीतरी पटीने कितीतरी ग्रॅमचं आहे. ते काल इथं आलेल्या त्र्याण्णव वर्षी आजो आजी आजोबांच्या प्रेमातून त्यांच्या लक्षात आलेलं आहे आणि ते सुद्धा तितकेच मोठे आहेत जे आजी आजोबांनी आपल्या एकमेकांवर प्रेम केलं होतं. त्यामुळं यांच्या कौ पाठीवर कौतुकाची थाप मारायलाच हवी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.